नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराज पालखी पंढरपूरला का जाते, पालखी महत्त्वाची का आहे आणि त्या जाण्यामागचा इतिहास काय आहे हे जाणून घेणार आहोत. श्री क्षेत्र आळंदी इथून निघालेली संत ज्ञानेश्वर माऊली यांची पालखी आषाढी एकादशीच्या दिवशी श्री क्षेत्र पंढरपूरला पोहोचते. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका त्यात ठेवल्या जातात. या रथाच्या पुढे आणि मागे वारकरी मंडळी आपल्या दिंडीतून पायी चालत जातात. पंढरपूरची वारी किंवा वारी विठोबाच्या स्तुतीसाठी महाराष्ट्रातील पंढरपूरची यात्रा आहे. यामध्ये ज्ञानेश्वर आणि तुकारामांच्या पालखीचा त्यांच्या पादुका त्यांच्या संबंधित देवस्थानापासून पंढरपूरपर्यंत नेणे हे समाविष्ट आहे. या मिरवणुकीत अनेक भाविक पायीच सामील होतात. आता आपण पाहूया पालखी महत्त्वाची का आहे. 1685 साली तुकारामांचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा हे नाविन्यपूर्ण मनाने पालखीची ओळख करून दिंडी वारीच्या परंपरेत बदल घडवून आणण्याचा त्यांनी निर्धार केला. हे सामाजिक आदर आणि शांततेचं लक्षण होतं. तुकारामांचे चांदीचे पादुका त्यांनी पालखीत ठेवल्या. ज्ञानेश्वर माऊली यांचे वडील पंत कुलकर्णी हे आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूरला पायी वारी करत असत असे म्हणतात. त्यांच्यानंतर ज्ञानेश्वरांनी त्यांचे भावंडे यांनी वारीची परंपरा सुरू ठेवली. श्री हैवतबाबांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत घालून दिंडी समारंभासह थाटाने आणि ऐश्वर्याने या सोहळ्याचे पंढरपूरला नेण्याची प्रथा चालू केली. श्री ज्ञानदेव यांच्या पालखी सोहळ्यात पूर्वी हत्ती, घोडे वगैरे लवाजमा श्रीमंत राजेसाहेब यांच्याकडून येत असे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा हे महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक आणि धार्मिक वैशिष्ट्य मानले जाते. श्री क्षेत्र आळंदी येथून निघालेली संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी श्री क्षेत्र पंढरपूर येथे पोहोचते. या वारीचा मार्ग निश्चित ठरलेला असतो. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुका रथात ठेवल्या जातात. या रथाच्या पुढे आणि मागे वारकरी मंडळी आपापल्या दिंडीतून पायी चालत जातात. आता आपण पाहूया या सोहळ्याचा काय आहे इतिहास.
संत ज्ञानेश्वर महाराज यांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी हे आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूर येथे पायी वारी करत असत असे संदर्भ मिळतात. त्यांच्यानंतर संत ज्ञानेश्वर व भावंडे यांनी वारीची परंपरा सुरू ठेवली. श्री हैबतबाबांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत घालून दिंडी समारंभासह थाटाने, ऐश्वर्याने व सोहळ्याने पंढरपूरला नेण्याची प्रथा चालू केली. तिला आज आणखी वैभव प्राप्त झाले आहे. श्री ज्ञानदेवांच्या पालखी सोहळ्यास पूर्वी हत्ती, घोडे वगैरे लवाजमा श्रीमंत राजेसाहेब औंध यांच्याकडून येत असे. या खर्चास सहाय्य त्या त्या वेळचे राजे व श्रीमंत पेशवे सरकार करीत असे. पुढे कंपनी सरकारचा अंमल सुरू झाल्यानंतरही खर्चाची तरतूद सरकारकडून होत असे. सरकारने इसवी सन 1852 मध्ये पंच कमिटी स्थापन करून त्या कमिटीच्या नियंत्रणाखाली ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीची व्यवस्था केली. यंदाच्या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याला आज 300हून वर्ष झाली आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात मानाच्या 51 दिंड्या असतात आणि जेव्हा आळंदी येथील मंदिरातून पालखीचं प्रस्थान होतं तेव्हा मानाच्या दिंड्या प्रदक्षिणा घालतात आणि मगच पालखी प्रस्थान होते. आता आपण पाहूया कसा असतो श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा श्री क्षेत्र आळंदी, तालुका खेड, जिल्हा पुणे ते श्री क्षेत्र पंढरपूर, जिल्हा सोलापूर असा प्रवास करतो. श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूर यामध्ये हा सोहळा पुणे, सातारा आणि सोलापूर अशा तीन जिल्ह्यातून जातो. हा पालखी सोहळा आपल्या पायी प्रवासात 17 ठिकाणी मुक्काम करतो. यामध्ये पुणे जिल्ह्यात 7, सातारा जिल्ह्यात 4 आणि सोलापूर जिल्ह्यात 6 ठिकाणी मुक्काम असतो. या पालखी सोहळ्याचे 12 ठिकाणी विसावे आहेत. या पालखी सोहळ्याचे उभे गोल रिंगण 7 ठिकाणी आहेत. हा पालखी सोहळा आषाढ शुद्ध पौर्णिमा पर्यंत पंढरपूरमध्ये थांबतो. त्यानंतर परतीच्या प्रवासात निघतो. याचा स्वतंत्र असा परतीचा कार्यक्रम असतो. हा पालखी सोहळा श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान, श्री क्षेत्र आळंदी, तालुका खेड, जिल्हा पुणे यांच्यामार्फत संचालित केला जातो.
लाखो भाविक वारीत होतात सहभागी. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात राज्यभरातून लाखो भाविक हे सुरुवातीला आळंदी येथे येतात आणि मग तेथून पायी वारीत सहभागी घेत असतात. सुरुवातीला आळंदी येथील इंद्रायणी काठी स्नान करून वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी प्रस्थानच्या वेळेस असतात. मग ज्या ज्या मार्गाने पालखी प्रस्थान करत असते त्या मार्गावर लाखो भाविक हे संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याला उपस्थित असतात. आता आपण पाहूया नीरा नदी शाही स्नान. आळंदी ते पंढरपूर या पालखी महामार्गावर नीरा नदीमध्ये माऊलींच्या पादुकांना शाही स्नान घालण्यात येते. या ठिकाणी पुणे जिल्ह्यातून पालखी सातारा जिल्ह्यात प्रस्थान करते. आळंदी ते पंढरपूर या पालखी महामार्गावर नीरा या ठिकाणी दुपारचा विसावा घेऊन पालखी सातारा जिल्ह्यातील या लोणंद ठिकाणी मुक्कामासाठी सातारा जिल्ह्यात प्रवेश करते. हा अविस्मरणीय सोहळा पाहण्यासाठी लाखो वारकरी, स्थानिक ग्रामस्थ, पुणे जिल्हाधिकारी, सातारा जिल्हाधिकारी, पुणे जिल्हा पोलीस अधीक्षक, सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक, दोन्ही जिल्ह्यांचे आरोग्य अधिकारी व सर्व शासकीय यंत्रणा या ठिकाणी उपस्थित असतात. साधारणतः 2:45 नीरा नदीमध्ये श्री क्षेत्र दत्तघाट या ठिकाणी माऊलींच्या पादुकांना शाही स्नान घालण्यात येते. संत ज्ञानेश्वर पालखी सोहळ्यामध्ये एक महत्त्वाचे आकर्षण म्हणजे रिंगण. हा कार्यक्रम पालखीत सहभागी वारकऱ्यांच्या सोबत स्थानिक लोकांचा व माध्यमांच्या आकर्षणाचा विषय असतो. रिंगण म्हणजे एक प्रकारचा खेळ म्हणता येईल. रिंगण या शब्दाचा अर्थ म्हणजे वर्तुळ. रिंगण म्हणजे पालखीभोवती गोल फिरणे. रिंगणचे ठिकाण म्हणजे मोठे मैदान. प्रत्येक पालखी सोहळ्याचे रिंगणाचे ठिकाणे ठरलेली आहेत. रिंगणासाठी पालखी सोहळ्यातील भाविकांच्या संख्येनुसार मोकळी जागा लागते. काही सोहळ्यांमध्ये सहभागी वारकऱ्यांच्या वाढत्या संख्येनुसार रिंगणाची जागा बदलण्यात आली आहे. पालखी सोहळा वाटचाल करत रिंगणाच्या ठिकाणी पोहोचते तेव्हा आधी चोपदार रिंगण लावतात. यामध्ये मध्यभागी पालखी, पालखीच्या सभोवताली पताकाधारी वारकरी व दिंड्या, त्याभोवती रिंगणासाठी मोकळी जागा व पुन्हा त्याभोवती दिंड्या व रिंगण बघायला आलेले भाविक उभे राहतात. रिंगण लावणे हे कौशल्याचे काम आहे. चोपदारांचे कौशल्य व वारकऱ्यांची शिस्त या ठिकाणी दिसून येते. रिंगण हे दोन प्रकारचे असते.
संत ज्ञानेश्वर महाराज यांचा रथ ओढण्यासाठी दरवर्षी नवीन बैलजोडी त्यांना अर्पण केली जाते. यासाठी विविध कुटुंबातील बैलजोडींचे परीक्षण करून उत्तम असे बैल निवडले जातात. या जोडीने ज्ञानेश्वर माऊली हे स्वतः त्यांच्या अश्वावर आरूढ होऊन रिंगण करतात अशी वारकरी संप्रदायाची श्रद्धा आहे. यासाठी रथाच्या पुढे माऊलींचा अश्व म्हणजे घोडा असतो. या अश्वाला विशेष आदराचे स्थान वारीमध्ये दिले जाते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.